बदलापूरच्या मावशी आल्या, तिथेच कुठेतरी बसल्यात. बघू त्या कुठे आहेत त्या. कुठे आहेत? मला त्यांना बोलली पायऱ्यांच्या इथेच थांबा. कुठे थांबल्यात काय माहिती नाही. फोन तरी कशी करू आता? कुठच्या पायऱ्यांजवळ थांबल्या आहेत त्या पण नाही माहिती, दिसत पण नाहीत मला इथे. बदलापूरच्या मावशी आहेत आईना बघायला. कुठे थांबल्यात दिसत तर नाही इथे. फायनली मावशी दिसल्यात. येतात त्या, येतात येतात, दिसत नाही आता लांबून, मलाच दिसत नाही येत. आल्या तर तिकडे जाऊन उभ्या राहिल्या, मी त्यांना इथे शोधते. तुम्ही इथे का आला? मी तिथे शोधते तुम्हाला. मी बोलले ना का पायऱ्यांच्या जवळ उभ्या राहा, पायऱ्यांच्या जवळ तिकडे थांबावेली पुलावाच्या गेटात आपल्या ह्याच्यात. नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. कसं आहे सगळे? दुपारचे वाजले आहेत आता पावणे पावणे चार, संध्याकाळचे वाजले म्हणजे संध्या पावणे चार, हां पावणे चार झालेले आहेत आता. आणि सकाळी सगळ्यांनी बघितलं असेल, सकाळीचं माझं सगळं आवरलं, आज लवकर सगळं आवरून घेतलं, लादी कपडे सगळं आवरून घेतलं लवकर आणि नाश्ता वगैरे झाला आणि मी नाश्ता करून अशी बसलेच आहे. तर मावशींचा फोन आला करी मग मी नेरळ स्टेशनला आले, मला घ्यायला येत, मग घ्यायला बोलवलेलं त्यांनी, तर नेरळ स्टेशनला आले म्हणून त्यांना नेरळ स्टेशनला गेलेले. सगळ्यांनी बघितलं असेल व्हिडिओमध्ये, बदलापूरच्या मावशी आलेल्या होत्या त्या. बदलापूरची मावशी म्हणजे आईंची सगळ्यात छोटी बहीण, त्या आलेल्या होत्या. त्या आल्या, मग ताईंकडे घेऊन गेली, तिथे थोडा बसलो, मग त्या घरी आल्या, इथे जेवल्या वगैरे थोडंसं मच्छीबरोबर. त्यांना जे आपण कुपा मच्छी केलेली त्यांना खूप आवडते कुपा मच्छी, मग त्यांच्यासाठी कुपा मच्छी केली ती कोणची खाऊन मग मग भेट ताईंकडे गेल्यात. आता ताईंकडे आहे, ताईंकडे थोडंसं जेवल्या आणि आता गप्पा करत बसल्यात. मीही आता जस्ट आलेली आहे. खूप गप्पा मारल्यात, खूप गप्पा मारल्यात, भरपूर गप्पा मारल्यात, मनसोक्त गप्पा मारल्यात. खूप छान वाटलं, मस्त वाटलं त्या आल्यात तर. आणि त्यांनी येताना खाऊ पण एवढा घेऊन आलेत ना, दाखवते. एक तर पहिल्यांदा फरसाण, हा ठरलेला फरसाण असतो कारण हा ह्याच्या पप्पांना खूप आवडतो, तर तो बिस्किट, तो फरसाण आणलेला आहे. बिस्किट ही कुकीज आहेत, त्यातली दीदीने खाल्लेलं आहे कुकीज, ते घेऊन आलेले आहेत. पुन्हा केक घेऊन आलेले आहेत, कप केक. पुन्हा त्यांनी घरी बनवलेल्या शंकरपाळ्या शंकरपाळ्या त्या घेऊन आलेल्या आहेत, दाखवते. ह्या त्यांनी शंकरपाळ्या घरी बनवल्या आहेत, त्या घेऊन आलेल्या त्या. त्याचबरोबर त्या चपात्या आणि चिकन बनवून आणलेलं होतं, तेही त्या घेऊन आल्या.
चपात्या चिकन बनवून घेऊन आलेल्या, तेही घेऊन आलेल्या होत्या. म्हणजे एवढा सगळं खाऊ घेऊन आलेल्या सोबत आणि खूप छान वाटलं त्यांना पण. आणि ताईंना पण तसं, ताईंना पण खाऊ, मला पण खाऊ, म्हणजे दोघांना या दोघांकडे दोघींकडे खाऊ घेऊन आल्या भरपूर त्या. मस्त वाटलं, छान वाटलं, खूप मस्त वाटलं. खूप गप्पा मारल्या, म्हणून फक्त गप्पा मारल्यात, खूप गप्पा मारल्या. आणि आता बघू त्या किती वाजता जातात काय मला माहिती नाही, पण मी आली कारण ह्यांना जर कामावर जायचं आहे, त्याच्यामुळे चपात्या वगैरे व्हायच्या, त्यांची कपड्यांना इस्त्री वगैरे करायची आहे. काहीच झालं नाही तयारी, कारण सकाळी मी जी गेलेली होती मावशी नाणाला अकराच्या गाडीला गाडी त्या आलेल्या होत्या, त्या टायमाला गेली. मग ताईंकडे घेऊन आली, ताईंकडे इकडून घेऊन आली. त्याच्यानंतर मग त्यांना जेवायला वाढलं, जेवलं आणि पुन्हा जो गेलं ते मी आत्ता आले. चार वाजले, पावणे चार झाले आहेत, मी आत्ता जस्ट आले. जेवायची इच्छा नाही आहे कारण पोट गच्च भरलं आहे, खूप छान गच्च भरलेलं आहे. ताईकडे एक चपाती पण खाल्लेली मी, चपाती आणि ताईने पण मच्छी केलेली होती, ती मच्छी खाल्लेली होती. आणि मग त्याच्यामुळे पोटात बिलकुल जागा नाही आहे. फक्त मावशीने चिकन आणले, त्यात थोडं चिकन मी टेस्ट केलेलं आहे. खूप छान झालं आहे, मस्त चिकन, खूप टेस्टी, खूप टेस्टी झाले. सुधीर होते ना दोन नंबर दीद, चिंगटा पाक्का टमटम <laughs> दीदीची रिंगटोन आहे अशी मॅसेजची. जे सुधीर होते ना त्यांना मा मावशीच्या हातचं चिकन खूप आवडायचं आणि अंड्याचा रस्सा, मावशी जो अंड्याचा सुका आपण हे करतो ना ते खूप आवडायचं. ते नेहमी बोलायचे रस्सा आणि अंड्याचा रस्सा, चिकनचा रस्सा जर कुणाचा खायचा असेल ना तर मावशीच्या हातचा खायचा. खूप त्यांना आवडायचं मावशीच्या हातचं चिकन आणि अंडा, नॉनव्हेज सगळं मावशीच्या हातचं त्यांना आवडायचं. आता त्यांची मी त्यांना मी खूप आता असतं ना त्यांनी खाल्लं असतं. मस्त झालं, छान झालं, टेस्टी झाले मावशी. मावशी माझे सगळे ब्लॉग बघतात, मावशी तुम्ही बघाल त्या समजेल मी तुमची. मस्त चिकन झालं, मस्त चिकन झालं, खूप मस्त चिकन झालं आहे, टेस्टी. चला आता यांच्या डब्याला चपात्या वगैरे बघायचे आहेत. हे सध्या तरी झोपलेत आता. आणि मला आहे ना आज ना बदलापूरला इथे बदलापूरला होते आणि मला ना आज ना जरा बुधवारचा बाजार आहे आज आमच्या इथे. सगळ्यांना माहिती आहे आज बुधवारच्या बाजारामध्ये छान मस्त बाजार भरतो, तर तिथे जायचं आहे कारण सॅटर्डेला हळदी आहेत, तर थोडंफार काहीतरी आपल्याला शॉपिंग करायची आहे. शॉपिंगमध्ये तशी काही शॉपिंग नाही, अशा छोटे मोठे छोटे मोठे छोटे मोठं क्लिप म्हणा, हे म्हणा, ते म्हणा, ते घ्यायचं आहे. बघू काय घेणं आणि कधी जाणं होतं आहे ते बघू. माझं चाललेलं आहे गुडूला शाळेतनं घेऊन येते आणि मग जाईल बाजारात बुधवारच्या. गेलं तर तुम्हाला पण घेऊन जाईल आणि काय काय घेतो ते सगळ्यांना बघायला मिळेलच. चला सगळी कामं पण लवकर आवडले, कपडे मेन म्हणजे धुतले. आणि ना का दोन तीन दिवस झाले ना बिलकुल थंडी नाही, बिलकुल थंडी नाही. आज तर ऊन, आज सकाळचं ऊनच आहे, भरपूर ऊन आहे, कडक ऊन आहे. गरमी एवढी होते ना का बोलून राहिले, खूप गरमी होते. दोन दोन फॅन लावले तरी पण गरम होते. चला आता आपण चपात्या करून घेऊया यांच्या आणि मग भेटू हळूहळू ब्लॉगमध्ये भेटूच आपण. चलो चला आम्ही चाललो आता बुधवारच्या बाजारात. गाडी लावले तिथे पलीकडे आणि आम्ही चालत चाललेलो आहोत. म्हणजे तुझ्यासारखी बुट ब्लॅकवाली आहेत माझ्याकडे.
ही हा बघ पट्टा बघ कमरेचा, कंबर का पट्टा
तर ते गळ्यात कशी साखळी वाटते तसं ते गळ्यात
तशी साखळी असं काही नाही.
माझं तसंच आहे. तेव्हा मस्त ना दीडशे का जोड.
ते तुझ्या मापाचं आहे.
पूर्वाला पूर्वाला सांग.
औंस असं हे टॉप बघून ना मला असं जीव हे होतो, पण मामाच्या बापाचा एक पण नसतो.
तिकडे कुठे गेलो यार?
अरे भाई इथे होता, कुठे गेला? कॉम्पॅक्ट डार्क नको बघू जास्त, मला ना स्किन टोनची आवडते तिथे.
हजार.
बुधवारीच असतात ना? झाला आमचा बुधवारचा बाजार एवढाच, काय घ्यायचं नव्हतं. तिथे शंभर रुपयाला भांडी होत्या, पडली का डायरेक्ट दबूनच जाईल. कढई होती, कढई मला आवडली मस्त, पण पडली का लगेच दबून जाणार. ती जाळी होती ती मोठी, पण एवढी मोठी कशासाठी घेऊ? काय आपल्याला काय एवढे नूडल्स? अरे पण एवढा पास्ता आपण करत नाही ना, एवढे एवढे पास्ता, जाळी एवढी मोठी. चलो कुठे गेली नाही, एवढा काय वास घेते मी? कुठेच नाही गेले, कुठेच नाही गेली, फक्त बाजारात गेलेली बुधवारच्या बाजारात. एवढा वास घेते, एवढी वास बघ किती घेते. कुठे नाही गेली, कुठे नाही गेली, नाही कुठेच नाही गेली, बाजारात गेलेली फक्त. शी पिवड्या पिवडा पिऊ स्वीटी, तसं नाही करायचं. हे आम्ही घेतले बुधवारच्या बाजारात ना. एक ह्याला काय बोलतात ते ब्लेंडर,
कापूस आहे.
दोन लिपस्टिक स्ट्रेट घेतलेत, हा तिच्या आवडीचा, हा माझ्या आवडीचा. हे कानातले घेतलेत. एक हे आहे कॉम्पॅक्ट लॅक्मेचा, आणि ह्याच्यात काय का याच्यामध्ये टिकटॅकचे क्लिप, गजराचे क्लिप, रब्बर, आणि हे काय काय नाही, ती तीनच आहेत.
मी ट्रॅप लावलेला, तुम्ही आले कसे आत? हा
आणि घेतलेलं आहे पेस्ट्री.
मम्मी, होय, मी ट्रॅप लावलेला, तुम्ही आले कसे आत?
स्वीटी आम्ही पेस्ट्री आणले, पेस्ट्री आणले.
तुला काय नाही आणले.
तुला काय नाही आणली बाबू, तुला काय आणणार आता?
ठीक आहे मग.
पेस्ट्री आणले. बोल ना, बघू ना, तुझं आहे ना. ओ नाईस,
तुला कशाला, तुला कशाला,
छान आलाय.
काकूचा बर्थडे आहे ना, अरे नंतर आहे ना.
तुला बनवणार कोण आहे?
तुला नाही बोलवणार आम्ही,
तुला बोलवणार कोण नाही, पण तुला बोलवणारच नाही.
पण तुला आम्ही नाही बोलवणार बड्डे बिड्डे साठी माझ्या.
छान आलाय.
हा, लांबूनच बघ आणि टाळ्या वाजव.
खुश हो.
मला पण करायचं.
लांबूनच बघायचं आणि खुश व्हायचं.
हो, तुला तुला पण बोलते.
नाही बोलवणार
माझे केस विचार, चल टकाटक केस विचार माझे.
छान आलाय. डबल एक्सेल मागवलं का एक्सेल मागवलंयस?
अरे अरे, सारखे केस विचार माझे.
डबल.
अशी.
कारण पॅन्टच्या पाहिजे आम्ही. हां, अल्टर करायला लागेल भरपूरच.
अरे कट कट काय
पण हे घालून बघ.
हे बघ, मोठा आहे.
कापायचं नाही ते येडे. असं कर ना ते असं असं असं.
ओढणी पण आहे दीदी.
हा.
हा.
हे कॉटन आहे का?
हा, आता कसं केलं?
हा
या.
आकस नाहीच आहे ना, आकस आहे.
कट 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 कट.
आकाश गए का पॅन्टच आकाश आहे का?
त्या काका शिकवलं का असं कर, हे बघ.
हो.
ओढणी खूप मोठी आली. मस्त आहे, मस्त आहे ओढणी पण.
पण छान आहे.
हो, किती छान आहे ना ड्रेस.
ए, माझा ड्रेस कसा आहे पूर्वा?
मागे हो. आई काय बोलली? का बोलली का ऐकला?
अ, तुम्हाला बर्थडेला बोलशील तरच छान आहे बोलेल.
जेव्हा तुम्हाला बर्थडेला बोलवशील तरच छान बोलेल, नाही तर नाही बोलणार.
हा, बोलेल बर्थडेला. आता बोल, छान आहे का? तुला नाही बोलवणार.
नाही बोलवणार. तुला बोलवणारच नाही बर्थडेला. पप्पाचा बर्थडे आहे का दीदीचा बर्थडे? मग
मग मी बोलवला तर तू येशील ना?
मग पप्पाचा बर्थडे थोडी आहे पप्पा बोलवायला. डॉली दीदीचा, आतूचा बर्थडे आहे. आतू बोलवणार.
कोण नाही बोलवणार तुला.
आतुने जर बोलवला तरच तुला यावं यायला भेटणार, नाही तर मग कशी काय येशील?
गिफ्ट आणशील मला तर मी बोलवेल.
मी येईल मी तरी.
काय गिफ्ट आणशील? काय आणशील?
काय गिफ्ट आणशील?
चॉकलेट काय आता मोठी बारीक आहे का?
चॉकलेट नाही मला.
चिप दे.
गिफ्ट नको मला. मी काय छोटी राहिली का?
अगो बाई, तुला काय आवडतो?
मला मला तुझ्यासारखी चुनचुन पाहिजे. हा हा ना, तीच आणेल त्या दिवशी दाखवलेली.
चुनचुन पाहिजे तिला. ओ चॉकलेट.
मी तुला ड्रेस दिला होता, विसरली तू?
अगो बाई, बघितलं, लक्षात आहे ड्रेस आणि
चॉकलेट मी चॉकलेट मी तिच्या हातात दिलाय म्हणून ती बोलते तुम्हाला चॉकलेट आणलं होतं ना, मी पण चॉकलेट देईल.
म्हणून तुला. पण तुला ड्रेस दिलेला, घातलेला तो ड्रेस नाही घेतला आपण दुकानात जाऊन ड्रेस घेतला तो घेतलेला ना पर्सवाला ड्रेस तो,
व्हाईट कलरचा पर्सवाला.
हो,
मग विसरली तू?
तो कोणी घेतलेला?
मग तू काय आणशील मला सांग.
तो कोणी घेतलेला? अय टमाटे,
हा, तुझं नको आणू, तुझं नाही आणत.
अय टमाटे, तो ड्रेस कोणी घेतलेला?
काय करते
काय मग तो ड्रेस कोणी आणलेला तुला? आ मग तुम्ही शिवाली, तुला मी चॉकलेट आणलं, तुम्हाला चॉकलेट
तुम्ही? तुम्ही
पप्पांनी घेतलेला
आणलं, मी पण तुला चॉकलेट आणील.
पप्पांनी घेतला.
हा
जा.
तुला बट
अरे बाजारात जाय.
आपल्या माझा कुकर जो आहे ना, मोठा कुकर, त्याच्या आतमध्ये डबे नाही आहेत, पूर्ण फक्त तो कुकरच आहे, पूर्ण एकच आहे. डबे असतात ना ते भात वरण भात भाजी, तसं नाही आहे. आणि मला डाळ आणि हे एकत्र शिजवायचं होतं. मी मला मला असं आलं मी एकत्र शिजवलं तर पटकन माझं काम पण कमी होईल. तर मला चाललं तर मी कसं शिव शिजवू कसं शिजवू, तर मी एक आयडिया लावली. बघा बघा कसं झालं ते बघूया आपण. आता खोलून बघते.
खाली वाटाणे टाकलेले आहेत. ही तर डाळ शिजलेली आहे बघा. डाळ थोडी कच्ची, पूर्ण शिजली नाही आहे. मला वाटलं पडते का काय होते म्हणून या भीतीने मी ठेवलेली होती. आता वाटाणे शिजलेत का बघते पहिल्यांदा, पण डाळ बऱ्यापैकी शिजलेली आहे. वाटाणे पण नसेल शिजले तर मी पुन्हा कुकर लावून देणार आहे. वाटाणे पण थोडे कच्चेच आहेत. आता ही डाळ मी पुन्हा ह्याच्यामध्येच ठेवते आणि मी कुकर लावते. थोडं पाहिजे पाणी टाकते अजून डाळीच्या ह्याच्यामध्ये आणि बघू डाळ शिजते का.
हा, पाणी सोडतोय का तो?
बघू डाळ शिजते का. सोडतोय का
हं. पाच मिनिटात सोडतोय.
बघू आता डाळ शिजते का असं लावून. लग्न आहे रविवारी ना, लग्न आहे रविवारी, हळदी आहेत रविवारी आणि हळदी आहेत शनिवारी.
रविवारी.
पण लग्न हळदी वगैरे कुठे आहेत? इथे आहेत, कल्याणला आहे.
कल्याण.
पण असं फील होतं आहे का इथेच इथेच नेरळ नेरळमध्ये एवढे आमची तयारी सुरू झाली. इथे मेहंदी पण सुरू झाली. दीदीने मेहंदी काढायला घेतले, कारण उद्याचं उद्या शुक्रवार, शनिवार लगेच येते. मग ते शनी उद्या उद्या तिला काढायची नाही, उद्या मला काढायची आहे.
उद्या मला काढायची नाही.
त्याच्यामुळे आज ती काढून घेते, उद्या मी काढून घेईल. त्याच्यामुळे सगळं ह लग्न लग्नाचं फिलिंग येते. उद्या मला साडी पण इस्त्री करायला द्यायची आहे, ड्रायक्लीनला टा धुवून झालेली आहे, इस्त्री करायला द्यायची आहे, गुडूचे कपडे इस्त्री करायला द्यायचे आहेत.
माझा पण ड्रेस टाक इस्त्री करायला.
तुझं काय इस्त्री करायला द्यायचं आहे?
नवीन ड्रेस.
काय गरज आहे त्याची इस्त्री करायची? खरंच आत्ताच तो आत्ताच तर तो आणला, इस्त्री करायची गरज काय? आणि वापस हे घालायचे, अशी हेअरस्टाईल करायची, अशी केस विंचरायचे आहेत, हे असं करू, हे आपण तसं करू, ते थोडं सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे नाही कुठेही हळदी लग्न असू दे, पण असं वाटतं का आपल्याच घरामध्ये हळदी लग्न आहेत, म्हणजे आपल्या घरात घरात राहत्या घरामध्येच हळदी लग्न असं वाटतं.
ते आपलं नेहमीच असतं.
कुठे का ना असो हळदी लग्न, पण असं वाटतं आपल्याच चालू आहेत. आणि हळदी लग्न पण आपल्या घरातल्याच आहेत. तेव्हा चला आपण आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इथे सगळ्या आम्ही लेडीज लेडीज बसलेलो होतो. आमची स्वीटी कशी काय राहील, ती पण इथे येऊन झोपली. दीदी इथे मेहंदी काढत होती, जरा स्वाती जरा बाहेर गेले, पूर्वाची मम्मी, त्याच्यामुळे ही इथे झोपले. ती दाखव थोडीशी, एवढे काढले तेवढी मेहंदी स्टार्टिंग केले आणि नंतर ती गेले बाहेर. जरा फोन आलाय तिचा, त्याच्यामुळे ती गेले बाहेर. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो पाणी पण आता सोडतोय तर बरं होईल. भांडी पण माझी एका हातात होतील, कारण वापरायचं पाणी आमचं सं सकाळी येतं, सकाळी छान माझी कामं बिमं सगळ्या आवरल्याच्या नंतर ते जातं, ते पुन्हा संध्याकाळी येतं. असं झालं आता टायमिंग. आता पटकन मी भांडी घासून घेईल. भांड्यांचा ढीग भरपूर पडला आहे माझ्या, कारण पाणीच नाही तर भांडी घासायचा मूड येत नाही, <laughs> कारण टोपा टोपामधून घ्यायची माझी इच्छा होत नाही भांडी घासायला. आता भांडी घासते आणि मग बाकीची कामं करूया. चलो भांडी भांड्याचा ढीग बघा.